दोनशे तीनशे रुपये वेल्डिंगला जाणार. तीन हजार गेले, तीन हजार आपल्याकडे, सहा हजार देते की.
म्हणजे डबल तो जॉब दिलेला, त्याचा डबल रेट गेला ना तिथं.
मग डबलच रेट गेला. मग काय सिंगल रेट देऊ का त्यांना? मी काय येडा वाटतो त्यांना? का तुला येडा वाटतो का?
अरे पागल तू पण ते केस उडवू नको ए बावळट, केस कापते कैची मारेन.
अरे का तू
लय खच्ची राव.
कसलं दिसतंय. ए ए आवाज जर काढला तर तोंडात कंगवा असं मारीन, तोंडावर दात रवीन कंगव्यात. पाय कसं पाय रे, केस का कट करत नाही का तू? किती राखणार आहे केस तू? मग इकडे ती रे हे बांधते इकडे बावळट बावळट ती बांध बांध मग चांगलं तर दिसतील का नाही? चांगला तर दिसतील आहे माणसाला दिसतील ना थोडं बांधून बावळटा बावळटा
आई काय केलं बाई वैता.
कशी देत
इथं फाशी असते का? ए ए नापास बुद्धी, इथं फाशी असते का?
मग तोंड दाबते ना तू.
तोंड दाबतोय मग फाशी देतो का तोंडाला? आणि तोंडाला फाशीच द्या तुझ्या.
आवाज आवाज तू उलताना आण ग, माझा हात दुखतो याला मारल्यावर.
वायर आहे की तिथं, वायर की.
उलताना आण, उलताना
मोने तुला लय नाटकी नको करू, धक्की ना.
अय आबा आहे बाबू.
दम किती तू वार्ता करतो.
खजाळ्या.
चष्मा दे लवकर, चल जाऊन मला असाइनमेंट लिहायचे, नऊ वाजता द्यायचं की आज रात्री.
हो बाय दे ना, चल चल, चल, मला मला द्यायला सांगतो. लाज वाटते का तुझ्या आहे?
असाइनमेंट चल आता आता.
आ, mummy, mummy, mummy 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 ह्याने काय केलं बघ.
मारणार का तिला परत? मारणार का मला सांग? का तिला मार का मारतो?
मारतोय सारखा.
हो मेरी मेरी आता तू बोला मेरी
नाटक करतोय नाटक.
अरे नऊला नऊ वाजता द्यायचंय रोहितला, माझ्या पोराला असाइनमेंट लिहून द्यायचंय.
काय
पोराला.
काय तू बोलतोय? काय बावळट कुठलं?
त्याची गर्लफ्रेंड आहे तिची, म्हणजे ती माझी सून झाली, तिला पण द्यायचंय.
अरे तोंडाला नको.
अरे गण्या काय रे, तिला बिचारीला काय तरी.
मग माझी सूनच आहे, मी तिचा त्यांचा बाप आहे म्हणलं.
अरे नीच.
तसं मला जाऊ पागल झालं लवकर दुकानात नाही या. पोट दुखतंय माझं.
दुकानातून यायचंय का फक्त? चालतंय, काय नाही आणत, नुसतं जाऊन येतो दुकानात.
काय ए बावळटा, हे ठेवलं ना साखर ना, मला खीर करायची. तिने अंडे केले, ते अंडे कोण खाणार आहे?
मी
सकाळपासून बॉबी कर म्हणलं, कोण उठलं नाही.
तर केली नाही.
स्वतःची खिराला लगेच उठली तू. जा घेऊन ये साखर तू का.
एवढं काम करते तरी तुम्हाला म्हणाय
मी कामच करत नाही ना, मी जाऊन गोट्या खेळतोय.
वाव किती छान.
गाण्या मारलंच ना तुझा हात असं सडकेन बघ झाडू ना.
फेकून मारेल काय
जा लवकर आणून दे. आज पाय दुखतात आता, आज मी मरणार आहे बघ, मरत असते झोपेतच.
ए मरते कशाला ग, मग आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं ग?
ते मेल्यावर माझ्याच तोंडाकडे बघायचं,
तर असं
नको.
<laughs> तसंच बघायचं. तर मग आणून दे. लय पाय दुखा, काम करते.
माझ्या चष्मा कुठे? चष्मा भेटत नाही मला, नीट दिसत नाही तरी म्हणलं असं करतोय मला.
जरा आंधळा झालाय मोबाईल ना. हा जा लवकर जा.
वाव किती छान.
चष्मा दे आधी.
हे आपण खरंच असा बेल्ट थांबले बघूनच आपण थांब बघून बघून
बघू रे. अयो आई आई आई.
एक तुझ्या आई घातल्या.
त्यात पैसे येत, पैसे येत. ए बावळट, जा की.
बॉबे खायची आहे का तुला?
ऊ खा.
आई मम्मी बघ.
आई मम्मी नाही ग ऊ.
अरे नालायक, नीच, निर्लज्ज.
सदा सुखी.
गाण्या साधा सुखी आहे ना, गाण्या नालायकच आहे तसा.
काय आणलं काय? विलायची का लाईट लावले तू?
का लाईट लावलीस तू?
लाईट बंद. होय, विचारून आण गण्या.
फोन कर, फोन कर मला.
का?
फोन कर, आमदार आहे का काय?
निघ मग चल.
चल तू निघ बावळट मूर्ख.
ए तोंड बाबू, तोंड आहे तिला काय झोपू का म्हणून मला झेपलं नको.
हा गट्ट्याला गट्ट्याला पिशवी दाखवतोय गाण्या <laughs> गट्ट्याला.
जा, तुला करू वाटतंय का नाही स्वयंपाकाचं मला सांग.
काय केली काय? अंड्याची भाजी केली, भात केलाय, आता भाकरी तू कर, मला भाकरी येत नाही.
नाही, अजिबात नाही.
अय आबान कर, मला नाही येत भाकरी.
नाही नाही.
इथं केलेला आहे भात आणि इथं आहे अंडा कढी.
माझी खीर बनवणार
मम्मी कर की ग.
म्हणून कशाला त्रास देताय मला?
नाही ग मम्मी, नाही येत मम्मी, नाही येत भाकरी, तू खाली करून दे, तू शकते मग.
पाय दुखते तर म्हणून अरे उभा राहून सारखं तिथे बी जॉब करून आले माणूस आहे का जण. मी मरत असते तुमच्यामध्ये, जगत नसते.
नको ग मरू, आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघायचं सांग.
नाही नाही, तोंड मेल्यावर माझं एकदाच बघून घ्या.
नको ग
माणूस आहे काय सारखे कामं लावताय.
पागल काही की. कुठं काम लावलंय तुला? सांगितलंय फक्त भाकरी कर, भाकरी येत नाही ना मला.
तू येणार कधी? तू कधी बनवायचं मला सांग. घे बरं.
म्हातारी झाल्यावर.
त्या भातात अंड्याचं घातलं का बोलताना?
ए मम्मीने नाही भातात घातलंय का? दिसतंय का तुला? ह बघ,
हे चमचा, हे चमचा असा भात हलवायचा, अंड्याचं घालू नको यात.
नाही घातलं अंड्याचं. तू भात पण खाणार आहे ना, अंड्याची भाजी खाणार आहे?
मी भात नाही खाणार तरी सुद्धा घालू नको.
अंड्याची भाजी का नाही खाणार?
हं?
तुला काय त्रास?
नाही, मला खाऊ नको म्हणून सांगितलंय
कोणी सांगितलंय? नाव सांग मला.
डॉक्टरनं, देवानं, साऱ्याने सांगितलं
हम्म, बरं झालं तुला सांगितलं, आम्हाला नाही सांगितलं.
मला.
फोन कोणाचा आला बघ, गाण्याचाच असेल.
हॅलो, हा साखर एक किलो साखर आणि विलायची आणि बारकीच पुढे आणि मोठे आणू नको, त्याचा काय उपयोग होत नाही विलायची बारकीच. आई गं, लय पाय दुखतात. हा अरे म्हातारे म्हणाय लाज वाटू द्या तुम्हाला, मला काम करायला होताय बेशर्मीच्या नो.
बेशर्मीच्या नो.
हम्म.
लग्न कर तर लग्न पण कर नाही.
लग्न बी करा ना त्याला लाज ना बी लाज वाटू ना थोडी बी त्याला.
असू दे आता,
असू दे काय,
मला काय करायचंय, तुम्हीच लाड केलं.
तुम्हाला कळणार आहे, मी नसले ना तुम्हाला कळणार आहे.
आता मी केलंय की लग्न,
काम कोण करत नाही, लय पाय दुखतात माझं.
काम केलंय की मम्मी.
हम्म.
भात केला, अंड्याची भाजी केली.
कशाची अंड्याची भाजी?
तूच खात नाही त्यात माझी काय चुकी? झालं का? झालं?
मग माझ्या नवऱ्याचं एकदा तर बघू द्यायचं. तुम्हाला काय, तुम्हाला करून घालायचं आणि मारायचं.
तुला कोण म्हणलंय?
तुम्ही
तुम्ही आम्ही काय म्हणले?
काम लावायचे की तुम्ही काम करायला.
मी कुठं काम लावते ग मम्मी, मला येत नाही ग.
आई पाय दुखत्यात, कुठं जायचं.
सारखं वराटते काय ग?
पप्पा असतं तर म्हणलं असतं माय काम करू नको.
हम्म.
काम करू देत नव्हतं पप्पा मला. ते काम लावते ते लय बेकार आहे.
भात कर आपला.
बघ की बघ की.
तूच म्हणली त्यात घालू नको.
ए, चमच्यानं बघ, चमच्यानं बघ.
ह्यात काय उडाकते?
अगं ते पोरानं आणलं होतं की तसलं मिक्स काय तर खिरीत टाकाय म्हणतोय.
ते काय म्हणतात ग, राजा काय म्हणतात ग?
गेलं तो गेलं ते बी.
असेल की वर बघ.
हे, हात सुद्धा गळत्यात, हात सुद्धा माझं.
राहू दे की मग, खीर कशाला करते? अंड्याची भाजी आणि भात खा की चपाती.
अगं ब- जग जिवंत आहे का माणसाचं रात्रीच काय बी होत आहे. खाऊ दे की आपले जे खाऊ वाटले ते वस्तू.
बरं खा, मला पण बॉबी खा वाटली रात्रीत काय पण होतंय ग, मग बॉबी खा वाटली मला. <laughs> चालतंय काय?
<laughs> हं?
बॉबी खा वाटली मला.
तसलं नाही चालत. त्या डब्यात गेला आता.
वरच्या डब्यात बघ वरच्या.
पप्पानं लय फसवलंय.
हाय सर्वांना.
I, I, I. फसवतो पप्पा.
मम्मी बंद करू का अंड्याची भाजी?
कर गे उगाच कशाला जाळलं नको.
हम्म गाण्या गेला आता.
गण्याला मारल्यावर माझा हात कसं काय दुखतो ग?
काहीतरी ठेवू की काटे बिटे, नाहीतर उलताना ठेवू त्याला मारायला.
त्याला मारलं की हातच जातो.
हाताने मारते म्हणून दुखतो हात. आता काय बारकाय का नाही?
पावट्यात हात जातोय बेकात. लय दुखत.
मग तीच म्हणलं.
तरी पागल ऐकत नाही.
गाण्या पागल.
ऐकत नाही. नाही काय पाहिजे आता म्हातारे झाले ते बी त्यांना अक्कल चालना.
मला वाटत नाही का मम्मी?
आता सत्तरावं वर्ष चालू आहे की म्हणून मला.
अगं सत्तर कशाला, शंभर म्हण की.
शंभरावं नाही,
शंभर म्हण.
सत्तरावं चालू आहे आता.
शंभर म्हण.
खरंच मी सत्तर वर्षाचे.
म्हणून म्हणलं शंभर म्हण, सत्तर वर्षाची कशाला शंभर म्हणाय, शंभर वर्षाची म्हातारी म्हणायचं.
हम्म.
त्यात काय एवढं? हे काय काढलं?
सत्तरावं चालू आहे. दादाला विचार
काय आहे मम्मी? पिस्ता.
काय घेऊन आलंय ते पोरग काय माहित. खेळत टाकाय आणि म्हणल्यावर ना एवढं मागे आणलं.
एवढं मम्मी
त्याला कळतंय का बघ की.
पिस्ता आणलाय त्याने. टाकू नको
हम्म? काय बी घेऊन येते.
एवढं पोरगा
खीर करते, खाते, पाटाची उठते, कामाला जाते. आज पाटाचीच उठते.
गाण्याच्या नादालाच लागू नको गाण्या.
हे काय
काय छान मम्मी कुमट लागतंय बघ ते पिस्ता. ते फोडून खाऊन बघ पहिलं.
चांगलं लागतं.
चांगलं लागतंय.
हम्म. हम्म. धर, जे उपाशी आहे ना त्याला कळतं.
नको, मला नाही आवडत.
तुम्ही खाल्ला ना, तुम्हाला नंतर पोटात भर असल्या होतं.
हम्म.
हम्म.
काय पण होतंय तुला.
ज्याला भूक लागते त्याला कळतं.
असं दे मला.
कसं वलन वाळलं आहे. ते ह्या नाही पाहिजे होतं.
काय?
खस खस का काय नाही म्हणून.
गाण्याला सांगायचं, गाण्या दुकानला गेलाय ना?
आता पैसे नाही बाहेर राहू दे.
बरं राहू दे.
हम्म.
आला का नाही काय माहिती.
त्याचं त्यांना जर मारलं ना, वराडलं ना म्हणून मग मग
मी नाही वरडत, तोच मला मारा येतोय.
बस मग त्याने त्याने पण जाऊ नको ना तू.
मी कुठं जाती.
जाऊ नको.
बाय सर्वांना.